सर्वांना नमस्कार, मी संगीता आणि मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनेलवर.
हा एक मोठा मिरर घरामध्ये आम्हाला लावायचा आहे आणि त्यासाठी वरती जो वायटीचा स्टुडिओ तयार करण्यात आलेला आहे त्यामध्ये रिकामी रिकामा स्पेस ठेवलेला आहे आणि इथं आता बेडवरती हा मिरर आणून ठेवलेला आहे. तो पालथा घातलेला आहे, त्यामुळे तुम्हाला त्याची मागची बाजू इथं दिसत आहे. आणि आता हे कशा प्रकारे ह्या स्पेसवरती हा मिरर लावणार आहे ते आपण इथं बघूया. तर पहिल्यांदा त्यांनी या जागेचं माप नेलेलंच होतं, पण आणखीन एकदा तो मिरर बसवण्यासाठी तिथं सुटेबल आहे का हे हे इथं बघायला लागलेले आहेत, कारण हे प्रमाण अगदी अचूक लागतं. जेवढ्या जागेत तो मिरर बसवायचा आहे तेवढ्या जागेतच तो बसला पाहिजे. मग त्यानुसार ते माप बरोबर आहे का याचं चेकिंग चाललेलं आहे. आणि तो मिररसुद्धा किती उंचीवर बसवायचा आहे अगोदरच ठरलेला आहे, त्यानुसार त्यांना इथं हा मिरर लावायचा आहे. हा खिडकी आणि इथे एक मोठं कबर्ड आहे, यांच्यामध्ये जी मोकळी स्पेस आहे तिथं मला हा मिरर लावून घ्यायचा आहे, कारण म्हणजे हा मिरर लावल्यानंतर ती स्पेस इतकी सुंदर दिसणार आहे की खूपच छान. तर आता इथं मिरर लावायचं काम सुरू आहे. हे तिथं होल पाडायचं काम करत आहेत. आणि खालून पण अगदी खालून म्हणजे जमिनी पासून अग थोडंसंच अंतर म्हणजे जमिनीलगतच म्हणा, तिथून तो आम्हाला घ्यायचा आहे. म्हणजे आपण त्या आरशामध्ये ज्या वेळेला बघतो ना त्यावेळेला संपूर्ण आपण त्या आरशात आपल्याला दिसलं पाहिजे, म्हणजे पायापासून डोक्यापर्यंतचा भाग त्या मिररमध्ये आपल्याला दिसणार आहे.
खरं तर इथं आम्ही अगोदर त्या मिररसाठी ना चारी बाजूनी चौकट म्हणजे लाकडाची चौकट करून घेतली होती, ती पण तयार झालेली. पण त्याच्यापेक्षाही आमचे जे इंजिनियर आहेत ना इंटेरियरचे, त्यांनी आम्हाला सांगितलं की त्याच्यापेक्षाही तुम्ही अशा प्रकारचा आरसा लावा की जो जागा कमी घेईल आणि दिसायलाही तो खूप छान दिसेल. त्यामुळे आम्ही हा मिरर चूज केलेला आहे. आता बघा लावल्यानंतर हा मिरर कसा दिसणार आहे.
माझं बी अडकले खाली.
आणि अगदी कमी वेळेमध्ये त्यांनी हा मिरर आम्हाला इथं लावून दिलेला आहे. आणि हा बघा किती सुंदर मिरर दिसतो. आणि तुम्हाला इथं दिसतं का, जे बोटानी हे ना इथं प्रेस करत आहेत ना, तिथून ह्या मिररमध्ये ना साईडच्या ज्या लाईट आहेत त्या चेंज होतात. याच्यामध्ये तीन कलरमध्ये आपल्याला आपल्या मिररमध्ये पाहता येतं. आणखीन इथे एक आम्ही वॉश बेसिनच्या वरती पण एक सुंदर असा मिरर लावलेला आहे. अगदी सिंपल पण दिसायला खूप सुंदर आणि त्याच्या पाठीमागं विंडो आहे ज्यातून बाहेरचं खूप सुंदर असं दृश्य दिसतं. नंतर थोडा मोकळा वेळ होता, त्या वेळेमध्ये हे जे आत्ता आमचं बाहेरचे ह्याचं काम चालू आहे ना कंपाऊंडचं, तर तिथं थोडंसं कसं की बाहेरच्या बाजूला खाचखळगे दिसत होते पडलेले आणि त्यामध्ये भर घालण्याचं काम हे आणि आत्या करत आहे तिथं. मीही थोडी मदत केली. फणस बघितला असेल तुम्ही, आमच्याकडं कोकणाचा भाग नाही, आम्ही कोकणात राहत नाही, पण तरीसुद्धा हा फणस आमच्या इकडे आलेला आहे. आणि किती सुंदर ह्या फणसाचे हे गरे आहेत बघा. हा असा असो हा असा फ्रेश फणस असला ना त्याचा वास पूर्ण खोलीवर इतका मस्त येत असतो ना, खूप छान वाटतं. आणि मला तर ह्या अशा फ्रेश फणसाचे गरे खायला खूप आवडतात.
बघा हा फणस म्हणजे फ्रेश फणस आहे हा, किती सुंदर दिसतो, खायला खूप छान वाटतं. फक्त याचं कसं आहे की ह्याचं जे कापायचं काम आहे ना त्याला खूप वेळ लागतो, लवकर होत नाही ते आणि मनगटामध्ये ताकद पण तेवढीच लागते. आणि मी सुद्धा पहिल्यांदा कसं की ज्यावेळेला आमच्या झाडाचे फणस यायचे ना तर त्यावेळेला मला ते फणस कापायचं म्हणजे एक दिव्यच वाटायचं. पण आता हे कापत असताना ना बघून बघून मला सवय झालेली आहे. मी पण अगदी कमी वेळामध्ये हे फणस कापते. फक्त कसं की हाताला तेल लावून घेतलं, चाकू धारदार असला आणि मग आणि मनगटात ताकद असली की झालं, मग फणस कापायचं काम काही इतकं अवघड नाही. खूप पौष्टिक असतो हा फणस खायला, त्यामुळं मी किंवा फणसाचे हे जे गरे आहेत ना ते फ्रीजमध्ये ठेवते आणि दोन तीन दिवस आम्ही सगळे हा फणस मग खातो म्हणा किंवा फस्त करतो आम्ही. आणि इथं बघा हे एका फणसाचे बापरे एवढे सगळे गरे, जवळजवळ एक पाठीभर हे गरे ह्या एका फणसाचे आहेत. आम्ही शेतात राहतो ना, त्यामुळं कसं आहे की घराच्या समोर हिरवंगार असं शेत आहे, झाडं खूप आहेत, त्यामुळे त्या झाडावरती ना नेहमी चिमण्या, कावळं आणि इतर पक्षी भरपूर बसलेले असतात. मी थोडीशी हवा जास्त आत येण्यासाठी खिडकी आणि त्या खिडकीची जाळीसुद्धा उघडली, तसं चिमणीचं एक छोटं पिल्लू घरामध्ये शिरलं आणि ते बाहेर उडण्याचा प्रयत्न करू लागलं. मग ते कधी पंख्यावर उडू लागलं, तसेच पोटमाळ्यावर जे डबे ठेवले होते ना त्यावर जाऊन बसायला लागलं. मग मी कसं ही समोरची किचनमधली खिडकी आहे, त्याचप्रमाणे बाजूच्या पण खिडक्या होत्या, त्या घराच्या सगळ्या खिडक्या उघडल्या, कारण त्या